तर कौमार्य परीक्षण म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की एखाद्या स्त्रीच्या चारित्र्यावर संशय घेणं आणि ती वर्जिन आहे की नाही किंवा तिने लग्नाच्या अगोदर तर काही सेक्शुअल इंटरकोर्स केलेला आहे का, आणि ते जर झालं असेल तर लग्नाच्या रात्री तिच्या जे काही सेक्शुअल इंटरकोर्स होईल नवरा मुलगा आणि तिच्या त्या स्त्रीमध्ये, तर त्यांच्यामध्ये रक्ताचा डाग न सापडणं.
कंजारभाट समाजामध्ये कौमार्य चाचणीची अनेक वर्षापासूनची एक अनिष्ट प्रथा आहे. या प्रथेविरोधात विवेक तन्मयचीकर यांनी बंड केला आणि ही प्रथा समाजासमोर आली. त्यानंतर त्यांनी अनेक वर्षापासून त्यांचा हा लढा सुरू आहे. मात्र फक्त कंजारभाट समाजामध्येच मुलींकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे का किंवा त्यांचीच व्हर्जिनिटी टेस्ट केली जाते का? या संदर्भात हाच विषय आज आपण चर्चणार आहोत. कारण <clears throat> Vivek तन्मयचीकर यांनी ज्यावेळेस लढा सुरू केला पुण्यामधून, त्यानंतर हा विषय महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आला. मात्र आता नुकतंच नाशिकमध्ये एक प्रकरण घडलं, त्यामध्ये उच्च शिक्षित तरुणीची जी कौमार्य चाचणी होती, चाचणी घेण्यात येणार होती, हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर हा पुन्हा एकदा विषय चर्चेमध्ये आला आणि मग आपण हाच विषय समोर ठेवून फक्त कंजारभाट समाजामध्येच हा प्रकार घडतो का किंवा इतर समाजामध्ये मुलींच्या व्हर्जिनिटीकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे यावरती आपण चर्चा करणार आहोत. हा लढा उभारणार आहे विवेक तन्मयचीकर आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. विवेक सर, आपलं या LetsUpp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद प्रशांतजी, धन्यवाद.
सर, मला सुरुवातीला आमच्या प्रेक्षकांना हे सांगा की कौमार्य चाचणी म्हणजे काय असते आणि ही प्रथा कंजारभाट समाजामध्ये किती वर्षापासून चालत आलेली?
तर कौमार्य परीक्षण म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की एखाद्या स्त्रीच्या चारित्र्यावर संशय घेणं आणि ती वर्जिन आहे की नाही किंवा तिने लग्नाच्या अगोदर तर काही सेक्शुअल इंटरकोर्स केलेला आहे का, आणि ते जर झालं असेल तर लग्नाच्या रात्री तिच्या जे काही सेक्शुअल इंटरकोर्स होईल नवरा मुलगा आणि तिच्या त्या स्त्रीमध्ये, तर त्यांच्यामध्ये रक्ताचा डाग न सापडणं किंवा ते सापडलं नाही किंवा ते त्याचा एक मानक असणं, त्याचा एक केंद्रबिंदू असणं, एक इंडिकेटर असणं की जर रक्ताचा डाग पहिल्या रात्री लग्नाच्या सेक्शुअल इंटरकोर्स केल्यानंतर जर योनीतनं नाही रक्तस्राव झाला तर ती मुलगी लग्नाच्या आधीच तिने सेक्शुअल इंटरकोर्स केला आहे आणि ती व्हर्जिनिटी लूज केलेली आहे. आणि ह्याला खरं तर आपण कौमार्य चाचणी असं म्हणता येईल. त्याच्यात अजून मी डिटेलमध्ये सांगेन, पण ही बेसिकली आपण सर्व म्हणजे ओव्हरऑल जगभरात जो काही आपण म्हणतो, फक्त कंजारभाट स्पेसिफिक नाही तर सगळ्याच ठिकाणी यालाच व्हर्जिनिटी लूज होण्याचा एक इंडिकेटर आपण मानतो, जे कुठल्याही पद्धतीने शास्त्रीय ज्याला पुरावा नाही आणि एकदम अशास्त्रीय आहे. त्याच्यानंतर जो तुम्ही प्रश्न विचारला की कंजारभाट समाजात बद्दलचा हा प्रश्न तुम्ही जो विचारला, त्यामध्ये मी एक सांगेन की जसं जात पंचायत आहे, कंजारभाट समाज हा बेसिकली भटक्या विमुक्त याच्यातला येतो आणि भटका समाज आणि याचं ओरिजिनेशन राजस्थानमधलं आणि उदरनिर्वाह, रोजगाराच्या संधी आणि या सगळ्यासाठी भटकंती करत असलेला हा समाज राहिलेला आहे. आणि त्या समाजात एक जातपंचायत आहे. त्या जातपंचायतीने जे क्लेम केलं त्यानुसार त्यांचे जे म्हणणं आहे की 500 वर्षापासून आम्ही आमची ही प्रथा परंपरा चालवत आलेलो आहोत.
सर, आता या संदर्भामध्ये समजा कौमार्य चाचणी करणं किंवा जात पंचायत तर बरखास्त केलेलंच आहे, तरी पण ते ऍक्टिव्ह आहे, तर एवढा समाजावरती प्रभाव आहे अजूनही. या संदर्भात काही कायदा आहे का? किंवा जसा हुंडाबळीचा एक कायदा आहे, बाकी इतर ज्या स्त्रियांवरती अन्यायकारक ज्या रूढी प्रथा होत्या त्याच्याबाबत कायदे केले गेले, आणि आता तशा प्रकारचा काही कायदा आहे का की कौमार्य चाचणी वगैरे अशा किंवा बहिष्कृत केल्यानंतर ज्या पद्धतीने फक्त पोलीस जाऊन वॉर्निंग करतात, फक्त अशा वेळी कठोर कारवाई करणं किंवा त्याबाबत समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी काही राज्य सरकारकडून त्याबाबत काही काम केलं जातंय का?
राज्य सरकारमध्ये नीलमताई गोरेंना जेव्हा आम्ही भेटलो होतो की तेव्हा त्या विधान परिषदेवर होत्या आणि त्यावेळेला माझं लग्न व्हायच्या आधीच त्यांनी आमच्यावर काही मारामारीच्या पण केसेस झाल्या होत्या, आम्हाला गाडी फोडणं असे छोट्या छोट्या हे झाल्या होत्या त्यावेळी. आणि आमच्यातले काही साथीदार जसं प्रियंका तमायचीकर म्हणून एका माझी बहीण आहे, तिची गाडी फोडण्यात आली. अजून इंद्रेकर, कृष्णा इंद्रेकर आहे, त्यांची गाडी फोडण्यात आली. आणि बरंच लग्नात जर सामील झालं तर मारहाण अशा प्रकारे झालं. तर त्याला धरून आम्ही मग नीलमताई गोरेंनी एक विधान परिषदेत मुद्दा मांडला होता आणि त्यालाच धरून पुढे एक माझं लग्न झाल्यानंतर आणि ऐश्वर्याची केस झाली साधारण एक 2018च्या एंडला वगैरे. डॉक्टर रणजित देशमुख आपले मंत्री होते त्यावेळेला आणि त्यांच्याशी बैठक झाली. त्याच्यामध्ये ठरलं की ज्या काही एक GR त्याच्यात प्रोसेसमध्ये होता, एक मीटिंग झालेली, त्या मीटिंग ऑफ मिनिट्समध्ये जिथे जिथे कंजारभाट समाजातली लग्न जी होतील तिथे पोलिसांनी एक प्रिकॉशनरी म्हणून स्वतः सावधानतेने त्याच्यावर तयारी घेणं, हे आधी कॉग्निझन्सच घेत नव्हते. जेव्हा आम्ही जात होतो पोलीस स्टेशनमध्ये. तर काही ठिकाणी असं पाहायला मिळालं की पोलीस म्हणतायत की तो त्यांचा हे आहे, एकच मिनिट, हा, तो त्यांचा प्रश्न आहे, ह्या प्रथा आहेत, परंपरा आहेत किंवा याच्यावर कायदाच नाही, आम्ही काय करायचं. पण त्या मीटिंग ऑफ मिनिट्सच्या आधारावर मग आम्ही पोलिसांना सांगितलं की हे ठरलेलं आहे आणि कंजारभाट समाजात असं पाहिलं गेलेलं आहे, असं होतं, तर तुम्ही तुमच्याकडनं ही पावलं उचलली जाणं महत्वाचं आहे आणि अपेक्षित आहे. तर त्या अंतर्गत त्यांनी ते सुरुवात झाली. त्याच्यानंतर त्याचमध्ये आम्ही मांडलं होतं की एकतर सामाजिक बहिष्कार विरोधी कायद्यातल्या काही कलमा आहेत जेंडर डिस्क्रिमिनेशन बद्दलची, तर कौमार्य परीक्षण करणं म्हणजे तुम्ही जेंडर डिस्क्रिमिनेट करताय आणि त्याच्या बेसिसवर तुम्ही बहिष्कृत करणार आहात जर ते फॉलो नाही केलं तर. तर तशा प्रकारच्या कलमांना अजून कसं स्ट्रॉंग करता येईल, तर सामाजिक बहिष्कार कायदा, सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा 2016 जो आहे, 17ला जो पास झाला, बिल 16चा 17ला जो पास झाला, तो सुद्धा ह्याच पार्श्वभूमीवर होता की, आणि तो पहिला म्हणजे भारतात, पूर्ण भारतात पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारने तो पास केला.
जर आपण इतर समाजामध्ये जर बघितलं तर त्याच्यामध्ये आर you virgin असं विचारणारे सुद्धा काही तरुण असतात, जे ज्यावेळेस डेटिंगला जातात मुली मुलं किंवा अशा प्रकारच्या इतर समाजातही गोष्टी घडतात. हे कंजारभाट समाजामध्ये तुम्ही उघडकीस आणलेला जो प्रकार आहे, त्यानंतर इतर समाजामध्ये अशा पद्धतीच्या गुप्त पद्धतीने म्हणजे अंधारामध्ये अशा गोष्टी घडतात, हे फक्त तुम्ही उघडकीस आलं, पण बाकी इतर समाजातील घडणाऱ्या गोष्टी उघडकीस येत नाहीत, तर त्याबद्दल काय?
कंजारभाट समाज आणि त्यात चालणारी ही प्रथा आणि इतक्या ओंगळवाण्या पद्धतीने, इतक्या क्रूर पद्धतीने ही प्रथा घेतली जाते, पण म्हणून फक्त कंजारभाट समाजात कौमार्य परीक्षण होतं किंवा परीक्षणपेक्षा कौमार्याची मानसिकता आहे का याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आणि वर्षानुवर्षे ही जी प्रथा चालत आलेली आहे, फक्त ही कंजारभाट समाजात चालत नाही आलेली, जगभरात ही मानसिकता आहे. त्याचं उदाहरण एक अमेरिकेतली 2019ची घटना आहे की मिनासोटा प्रांतामध्ये, अमेरिकेतल्या मिनासोटा प्रांतामध्ये ते एक रॅपर, फेमस रॅपर आहे तिकडचा, त्याने आपल्या मुलीचं 3 महिन्या दर 3 महिन्याला फिंगर टेस्ट करतो जाऊन, 2 फिंगर टेस्ट जाऊन मी करतो असं जाहीर त्यांनी वाच्यता केली होती आणि त्याच्यावर खूप टीका झाली होती. त्याच्यावर त्यांनी खूप कॅज्युअली सांगितलं होतं की मी माझ्या मुलीची दर 3 महिन्याला जाऊन डॉक्टरकडे जाऊन 2 फिंगर टेस्ट करून चेक करतो whether she virginity or virgin or she has lost her virginity, अशा प्रकारचं त्यांनी वाक्य हे केलं होतं. त्याच्यानंतर 2018 म्हणजे आमचं लग्न झालं त्याच्या मागे पुढे एक राजघराण्यातलं इंग्लंडमध्ये लग्न झालं होतं, तर मेगन एक तिथल्या राजकुमार आणि मेगन म्हणून एक तिचं लग्न झालं होतं. ती गैर राजघराण्यातली अशी होती, पहिली गैर राजघराण्यातली होती जिचं एका राजकुमारासोबत लग्न झालं होतं इंग्लंडच्या, आणि त्याच्यात राजकुमाराशी लग्न करण्यासाठी किंवा राजघराण्यात लग्न करण्यासाठी शी should be virgin ही एक महत्वाची अट होती, जी मेगननी नाकारली होती, म्हणजे त्या राजकुमाराने नाकारली होती. आणि लग्न तिचं कदाचित तिने ओपन डिक्लेअर केलं होतं की शी हॅज लॉस्ट हर, म्हणजे she had a intercourse, sexual intercourse किंवा काय. तर तशा संदर्भातलं तर त्यातनं हे दिसून येतं की राजघराण्यात व्हर्जिनच मुलगी पाहिजे. हा जगभरातला एक हे दिसून आला, म्हणजे अमेरिकेतला एक कॉन्टेक्स्ट आणि युके मधला एक.
आता आपल्याकडे जर बघितलं, जर ग्रामीण भागामध्ये जर अवस्था अजूनही वाईट परिस्थिती आहे आणि इतर म्हणजे शहरामध्ये जर बघितलं तिथं पण अशी अवस्था जरी सुशिक्षित असतील अशा वर्गामध्ये पण महिलांबद्दल म्हणजे स्त्रीच्या चारित्र्याबद्दल खूपच संवेदनशीलता म्हणजे म्हणता येईल ही केली जाते.
येस येस आपण येस येस
जर बघितलं ग्रामीण भागात जर बघितलं ना तर मासिक पाळी संदर्भात सुद्धा खूपच अजून ते शिवताशिव वगैरे असे प्रकार केले जातात किंवा आपल्याकडं एखाद्या बलात्कार पीडित जर असेल तर त्या मुलीकडे म्हणजे जशी काय ती मुलगी गुन्हेगार आहे अशा पद्धतीने त्या मुलीकडे बघितलं जातं. हा जो समाजाचा दृष्टिकोन आहे ही किंवा आता कंजारभाट समाज असेल किंवा इतर समाज, याला कुठेतरी आपली शिक्षण व्यवस्था कुठेतरी जबाबदारी असं नाही वाटत का तुम्हाला?
इंडियन कॉन्टेक्स्टमध्ये मी उदाहरण दिलं युके आणि युएसएचं, आणि इंडियन कॉन्टेक्स्टमध्ये मागे एक 2018-19च्या दरम्यान कोरेगाव पार्कमध्ये हे जे हायमनोप्लास्टी नावाचं जे काही आहे, कॉस्मेटॉलॉजिस्टकडे या सगळ्या गोष्टी केल्या जातात, तर ते कशाचं द्योतक आहे? म्हणजे उच्च शिक्षित किंवा IT मध्ये काम करणाऱ्या मुली त्यांची जी लग्न ठरतात, मग त्या कुठल्याही असतील, महाराष्ट्रीयन असतील, नॉन महाराष्ट्रीयन असतील, <coughs> लग्नाच्या काही दिवस आधी डॉक्टरकडे जाऊन हायमनोप्लास्टी करायची गरज का पडते? मग म्हणजे कंजारभाट समाजात हा विचार अजून आम्ही बोललेलो नाहीये, कारण की आम्ही जे कंजारभाट समाजात कौमार्य परीक्षण होऊ नये याबद्दल बोललो की एवढा बोबाटा होतो, पण आम्ही त्याच्या पुढे जाऊन सांगत असतो की जर एखाद्याने प्री मॅरिटल इंटरकोर्स ठेवायचं जर ठरवलं तर त्यात वावगं काय आहे? मग जर ही मानसिकता त्या मुलींना भेडसावते की आपलं इंटरकोर्स प्री मॅरिटल सेक्स झालेलं आहे, आणि व्हर्जिनिटीचं त्याच व्हर्जिनिटी किंवा माझ्या म्हणजे योनीतला हायमन हा त्याचा इंडिकेटर जर आहे, जे की अशास्त्रीय कुठल्याही पद्धतीने त्याला प्रूफ नाहीये, आणि ते हायमन रिस्टोर करून जर मला ते हे करायचं असेल, त्या मुलीला ते करून करायचं शाबूत ठेवायचं असेल आणि स्वतःच चारित्र्य शुद्ध आहे हे दाखवून द्यायचं असेल त्या रात्रीसाठी फक्त, तर हे काय दिसतंय याच्यामुळे?
वर्जन सिद्ध करायचं.
मग कुठलं आपल्याला शिक्षण, खरंच आपण शिक्षित आहोत की आपण आपली फक्त डिग्री मिळवण्यासाठी शिक्षण घेतलं आणि पोट भरण्यासाठी शिक्षण घेतलं हे दिसतं का? आचरणात आणू शकत नाही या सगळ्याला. मग इथून दिसून येतं मग कंजारभाट समाजातल्या मुली हे अफोर्ड पण नाही करू शकत किंवा, पण मग हे कोण करतं नक्की? मग म्हणून मग प्रश्न उठतो की मग मानसिकता फक्त कंजारभाट समाजात आहे का बाकीच्या होऊन सगळ्या समाजात आहे? आणि मग त्याला वेगवेगळ्या पद्धतीने खरं तर विचारलं जातं. मग नाईट आउट न करणं किंवा मग एखादं अफेअर असेल तर त्याच्यावरची चर्चा करणं, त्याच्यावरचं गॉसिपिंग करणं, अशा बऱ्याच वेगळ्या पद्धतीने मुलीच्या कॅरेक्टरवर चर्वण केलं जातं, तिच्या कॅरेक्टर विषयी चर्वण केलं जातं. त्याच्या इनडायरेक्ट धागा नक्कीच आहे की तिच्या ओव्हरऑल कॅरेक्टर आणि मग तिचं व्हर्जिन असणं, तिचं प्री मॅरिटल सेक्स आणि या सगळ्याशी त्याला जोडलं जातं. That exist. आणि त्याला खरं तर मुलांनी पुढे येऊन त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. आणि जोपर्यंत मुलगा किंवा मेल जोपर्यंत पुढे येऊन त्याच्यावर बोलत नाही तोपर्यंत मला नाही वाटत आजच्या this is like मुलांनी स्टँड घेणं खूप महत्वाचं आहे. मेल्सनी स्टँड घेणं, पुरुष, कारण की ही मानसिकता स्त्री पुरुष दोघांमध्ये आहे. कारण की जेव्हा कंजारभाट समाजात आमचं लग्न व्हायच्या आधी एक मोर्चा निघाला होता, तर त्याच्यात सुद्धा महिलांनी 300 महिला जेव्हा रोडवर येतात की असं सांगतात की आमच्याकडे ही प्रथा आहे, परंपरा आहे आणि याला चॅलेंज करणारे हे लोक कोण, तर तिथून दिसून येतं की त्याही किती पुरुषसत्ताक मानसिकतेने ग्रासलेल्या आहेत. तर म्हणून मग पुरुषांनी पुढे येणं आणि याला कुठेतरी फाटा देणं पुरुषसत्ताक मानसिकतेला, ते महत्वाचं मला वाटतं त्या सगळ्यामध्ये.
तर शेवटी आपण मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय. ज्या प्रकारे आज समाजातील असं जे वातावरण आहे, म्हणजे स्त्रियांकडे म्हणजे एकाच वर्गातील नाही, स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन फक्त एका वर्गातील नाही तर प्रत्येक समाजामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. म्हणजे किती जरी पुरोगामी म्हटलं गेलं किंवा प्रगल्भ म्हटलं गेलं तर समाजामध्ये ती स्टेज येण्यासाठी जर अमेरिकेसारख्या किंवा इंग्लंडसारख्या देशामध्ये अशा गोष्टी घडत असतील तर महाराष्ट्रामध्ये अजून खूप काही करण्याची गरज आहे. असे प्रकार आपल्याला पाहायला पण मिळतात. शेवटी आपण एक जाता जाता तुम्ही एक सांगा की ज्या प्रकारचे आता तरुणांनी पुढे येण्यासाठी तुम्ही गरज आहे असं म्हणतात, मुळामध्ये स्त्रियांची सुद्धा या संदर्भात खूप मानसिकता बदलण्याची गरज आहे. तर शेवटी या सर्व परिस्थितीवरती काय सोल्युशन सांग, काय वाटतं तुम्हाला?
सोल्युशन इतकं सांगतो की एकतर म्हणजे जर लार्जर कॉन्टेक्स्टमध्ये जर बोललो तर जेंडर पूर्ण जो जेंडर इश्यू आहे त्याच्यामध्ये व्हर्जिनिटी स्पेसिफिक जर बोललात तर याच्यावर चर्चा होणं आणि याला अनुल्लेखाने बऱ्याच गोष्टी कॅज्युअली घेऊन अनुलेखाने मारलं जातं बऱ्याचदा, बऱ्याच जेंडर डिस्कोर्स मध्ये सुद्धा, जेंडर प्रोफेशनल्स कडून सुद्धा, कारण की हे गृहीत धरलेलं आहे की ठीक आहे अशा प्रकारचं जर जर कोणी अप्रोच असेल तर तो कमी करणं, आणि शासकीय दृष्ट्या जर लार्जर कॉन्टेक्स्टमध्ये काही करायचं झालं तर मग मी जसं म्हणत होतो की आजची परिस्थिती अशी नाही की मुलीने लग्नाआधीच सांगणं की मी काही कौमार्य परीक्षणाला सामोरी जाणार नाहीये. तर तसं न करता जर इन पब्लिक इंटरेस्ट, म्हणजे एखादा जर माझ्यासारखा व्यक्ती आला किंवा त्या मुलीचं हित ज्याच्यात आहे किंवा कौमार्य परीक्षण होऊ नये म्हणून पब्लिक इंटरेस्टमध्ये जर काही कंप्लेंट करायची मुभा असेल, जी आज नाहीये, कारण की जो विक्टीम आहे त्यांनीच येऊन कंप्लेंट दाखल करणं हाच कायद्यात सध्या प्रोव्हिजन आहे, जी चेंज करता येऊ शकते, ज्याच्यावर विचार होऊ शकतो, तर लीगल कॉन्टेक्स्टमध्ये त्याच्यावर विचार होणं महत्वाचं आहे. नाहीतर मग त्याला डिटरन्स सुरुवातीला हेच अशा प्रकारचं होईल. आणि ऍडव्होकसी जर म्हटलं की ऍडव्होकसीच्या कॉन्टेक्स्टमध्ये जर म्हटलं तर स्त्री आणि पुरुष, मग समाज भान असेल आणि ह्या सगळ्या इश्यूज बद्दलच्या जाणीवा अजून कशा दृढ करता येतील, मग कॉलेज स्टुडंट असतील किंवा शाळांमधलं आता सध्या खूप हे आहे की सेक्स एज्युकेशन बद्दल बोललं जाऊ नये, पण त्याच वयात जर जाणीवा जागृत झाल्या, जशा की माझ्या मी इयत्ता चौथी पाचवीत असतानाच काही इन्सिडन्सेस होते, ते आजही मनात घर करून आहेत. तर म्हणून मग सेक्स एज्युकेशन त्याच वयात दिलं, म्हणजे अगदी चौथी पाचवीत नाही पण साधारण एक माध्यमिक शाळेत असतानाच्या वयात जर दिलं तर नक्कीच त्याला लॉंग टर्म मध्ये त्याचा इफेक्ट नक्कीच होऊ शकतो असं मला वाटतं. म्हणजे ऍडव्होकसी आणि पोलिसी कार्यवाही आणि कायद्यामध्ये काहीतरी सुधारणा, ह्या तिन्ही गोष्टींनी याच्यावर आपण टॅकल करू शकतो असं मला वाटतं.
सर, तुम्ही letsupp मराठीला आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल thank you. आणि आपले खूप महत्वाचे विचार, कारण येणाऱ्या काळामध्ये आता इथून दिवाळी नंतर लग्न सराई सुरू होती आणि त्यामध्ये खूप लग्न तिथून पुढे लग्नाचं प्रमाण खूप वाढतं, म्हणजे खूप तारखा असतात लग्नाच्या. अशा काळामध्ये म्हणजे कंजारभाट समाज तर पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये पण पसरलेला आहे. या समाजातील प्रथा बंद व्हाव्यात आणि इतर समाजात देखील स्त्रियांकडे जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो बदलावा, यासाठी आपल्याला खूप म्हणजे सर्वच लोकांना काम करण्याची गरज आहे. हे या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. सर, thank you पुन्हा एकदा तुम्ही letsupp मराठीसाठी वेळ दिला.
Thank you, thank you so much. LetsUpp मराठीची टीम सगळ्यांना धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी वेळ काढला आणि माझ्या वेळेप्रमाणे संडेला हा आपण कार्यक्रम करू शकलो. धन्यवाद.